गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.
या ठिकाणी माता सरस्वतीचा आशीर्वाद घेऊया. सह्याद्रीच्या कडेकपारी केवळ घुमतो एकच आवाज, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, ज्यांच्या नावाने फुलते गर्वाने आपली छाती, असे महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती संभाजी छत्रपती शिवाजी. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, इतके अनर्थ एका विद्येने केले. ज्यांनी शिक्षणासाठी ज्यांनी शिक्षणासाठी शिक्षणाची ज्याने दारी दारे स्त्रियांसाठी केली खुली, पंखात बळ घेऊन आज शिकल्या बघा मुली. ज्या मुलींना शिक्षणाची समान संधी देऊन पुरुषांच्या बरोबरीनं जो सन्मान मिळवून दिला, त्या सन्मान्य सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील. मी सन्मान्य व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री संदीपजी उडेक, आपण कुठे असाल तर हा तुमच्या शुभ हस्ते या ठिकाणी सावित्रीबाई फुले की ज्यांनी मुलींना शिक्षणाची दारं या ठिकाणी खुली करून दिलेली आहेत आणि आज सर्व क्षेत्रामध्ये जी काही भरारी झालेली आहे ती या भरारीची महाराष्ट्रातील पहिली मुख्याध्यापिका स्त्री शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा सन्मान. हा हात पडला.
पुष्पगुच्छ आपल्या शुभ हस्ते. पुढे ज्यानं ज्याने आपलं आयुष्य या ठिकाणी शिक्षण सेवेसाठी समर्पित केलं त्यांचं पूजन बाईंच्या शुभ हस्ते होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी या वाडीतील सर्व ज्येष्ठ मंडळी, ज्येष्ठ भगिनी, ज्येष्ठ ग्रामस्थ, सन्माननीय ग्रामस्थ यांच्या वतीनं आज या ठिकाणी बाईंचा यथोचित सन्मान होतोय. सर्वप्रथम या गावाच्या वतीनं, चारवाडीच्या वतीनं, खाडेवाडी, मधलेवाडी, बोरटेवाडी, आदवडेवाडी, मुंबई मंडळ आणि ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं बाईंचा या ठिकाणी सन्मान होतोय. दरम्यान आजच्या या सत्कार सोहळ्यासाठी सन्माननीय प्रदीप गमरे सर, दोणवली केंद्रातील सन्माननीय बाबा शिंदे सर आणि या टापरे गावातील व्यक्तिमत्व, शिक्षकांचे नेते सन्माननीय श्री बळीरामजी मोरे सर यांचं देखील आगमन झालेलं आहे. मी उपस्थित त्याच पद्धतीने सन्माननीय आमचे केंद्र मुख्याध्यापक डी के सर, सन्माननीय फणसे सर या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि सगळ्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावरती बसून घ्या. सन्माननीय retired Kamble sir, Jadhav sir यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. सर, आपण आनंदाचा क्षण घेण्यासाठी वेळीच या ठिकाणी उपस्थित दाखवल्याबद्दल. मोठा माणूस होण्यासाठी मोठं मन असावं लागतं. अशा मोठ्या मनाच्या दिलदार व्यक्ती म्हणजे सौ सावर्डेकर बाई. तुम्ही या ठिकाणी बघितलात तर बिनभिंतीची शाळा इथली, लाखो इथले गुरु, पशी पक्षी वेली पाखरे चला मैत्री करू. तुम्ही जर या शाळेला फेरफटका मारला तर बाई आल्यापासून त्यांनी जे डिजिटल शाळा केली असेल किंवा इथल्या बगीच्यामध्ये तुम्हा आम्हाला माहीत नसलेल्या सुद्धा झाडांची नावांचं रोपण केलेलं असेल, कोपरा कोपरा बाईने या ठिकाणी इतका समर्पक आणि कलात्मक दृष्टीने संपन्न केलेल्या आहे, फुलवलेल्या आहे. आणि म्हणूनच दोन महिला असून एखाद्या पुरुषांच्या वतीनं जेवढं काम होणार नाही किंबहुना त्यापेक्षा काकडभर जास्त कामगिरी या बाईने केली. दुसरा सत्कार या ठिकाणी गावच्या उपसरपंच सौ तांबुणकर मॅडम यांचा होतोय. आपण देखील या ठिकाणी वेळेत उपस्थित राहायचंय. दुसरा सन्मान करण्यासाठी सौ सावर्डेकर मॅडमच्या वतीनं सौ तांबुणकर उपसरपंच मॅडम यांचा या ठिकाणी सन्मान होतो. पुढील सत्कार आहे तंटामुक्तीचे सन्माननीय अध्यक्ष श्री सरफराज. ध्यास आणि श्वास शिक्षकांच्या प्रती आणि विद्यार्थ्यांच्या प्रती ज्यांनी आमच्यामध्ये फुलवला विश्वास, असे आमचे एक लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय श्री सन्माननीय अध्यक्ष श्री गोविंद तांदळे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी सन्माननीय पेडामकर सर यांना विनंती करतो की आपण आमचे जे अध्यक्ष आहेत श्री तांदळे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करावा आपल्या वतीनं. घेणारे आमच्या गावातील एक सुजाण नागरिक सन्माननीय दशरथ सुतार यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी निलेशजी करंजकर यांना विनंती करतो.
कार्तिकी काढते.
सर्व आणि या बाईंच्या पाठीमागे ज्यांचा यशाचा हात आहे, आई म्हणजे साठा सुखाचा, आई म्हणजे ठेव पृथ्वीवरचा, आई म्हणजे दयेची सावली, आई म्हणजे ममतेची माऊली. आणि ही माऊली आज आपल्या लेकीच्या सत्कार सोहळ्यासाठी या ठिकाणी या बाईंचा सत्कार सोहळा करण्यासाठी ज्यांनी पिनपॉईंट नियोजन केलेले आहे ते सन्माननीय मंगेशजी पेडावकरांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
अरे माझा हात.
त्यांच्या सौभाग्यवती या ठिकाणी आलेल्या आहेत. या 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 या. जिथे जिथे कमी तिथे तिथे आमचा हवी, कधीही अत्यंत धावपळीत येणारा आणि जिथे तिथे हजेरी असणारी अशी गावातील धावणारा व्यक्तिमत्व. यापुढील सन्मान दागिने या ठिकाणी सापडलेले आहे. यथोचित जर तो कोणाचा असेल तर या ठिकाणी ओळख पटवून घेऊन जावा. ओके.
नाही, यथार्थ साथ या शाळेचा विकास करण्यासाठी दिलेली आहे आणि म्हणून या बाईंच्या वतीनं या त्यांचा सन्मान होतोय. या ठिकाणी posare नंबर एकच्या शाळा व्यवहार समितीच्या अध्यक्षा या ठिकाणी ज्यांची ज्यांची नावं वाचतोय त्यांनी पुढे पुढे व्यासपीठावरती यायचंय. श्री रघुनाथजी करंजकर यांचा या ठिकाणी बाईंच्या वतीने बाईंच्या चिरंजीवांच्या हस्ते या दोघांचा या ठिकाणी सन्मान होतोय. टाळ्यांची कमतरता भासते आपल्या साक्षीनं. त्यानंतर पुढील सन्मान आहे सन्माननीय सोमा आलवडी रघुभाऊ करंजकर यांचा देखील आपल्या शुभ हस्ते हा सत्कार व्हावा. पटपट श्री गणपती उदय यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
आदरणीय व्यासपीठ आणि जमलेले सर्व ग्रामस्थ यांना माझा नमस्कार. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, नुसती निरोप दिल्याने नाते तुटत नाही, नुसते निरोप दिल्याने नाते तुटत नाही. मॅडमबद्दल सांगायला गेल्या तर त्या आम्हाला शिकवायला नव्हत्या, परंतु जेव्हापासून त्या आल्या त्यांच्याकडून त्यांच्यापासून खूप काही शिकायला भेटले. हसत नेहमी हसत सर्वांना मदत कर करणाऱ्या, सर्वांसाठी धावत जाणाऱ्या असं त्यांचं व्यक्तिमत्व. शेवटी त्यांना शुभेच्छा देताना एवढंच बोलेन की आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, या पुढचाही प्रवास हसरा आणि आनंद देणारा असावा, या पुढचाही प्रवास हसरा आणि आनंद देणारा असावा. धन्यवाद.
आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमच्या आयुष्यात आनंद यावा, यापुढचा प्रवासही हसरा आणि सुख आनंद देणारा व्हावा, यापुढचा प्रवासही हसरा आणि सुख आनंद देणारा व्हावा. आजच्या कार्यक्रमाच्या आदरणीय निरोपमूर्ती सौ सावर्डेकर मॅडम, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग, सर्व मान्यवर आणि मॅडममुळे स्वतःचे जीवन घडल्याने कृतज्ञतेच्या भावनेने या निरोप समारंभाच्या गौरव सोहळ्यास उपस्थित आपण सर्व सर्वांना माझा नमस्कार. मॅडम, कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडके घडवतो, त्याप्रमाणे तुम्ही आमच्या बालरूपी मनावर सुंदर असे संस्कार करून आमचे आदर्श व्यक्तिमत्व घडवले. आज तुमचे अनेक अनेक विद्यार्थी विविध क्षेत्रात चमकत आहेत. समाजात शाळेचे, गावाचे, आई वडिलांचे नाव उंचावत आहेत. तुम्ही वेळप्रसंगी आईसारखी माया लावून आमची काळजी घेतली व वेळप्रसंगी.
अनुराग, अनुरागनं तर बेफाट उत्तर दिलं. मराठी शाळेत काहीच होत नाही याच्यासाठी आपल्या पोरांचं बकोटं धरून सकाळी सहा वाजल्यापासून कामास पिटळणारी जी माणसं असतात ना, पालक असतात ना, त्यांना अनुरागच्या या शब्दानं किंवा अनुरागच्या त्या यानं उत्तर चांगलं मिळालं. मग ही पोचपावती कुणाला द्यावी, ही टाळ्या कुणाला द्याव्यात?
तर त्याच्यावर संस्कार करणाऱ्या पालकांसोबतच त्याच्यावर चांगल्या पद्धतीचा अभ्यासाचा संस्कार करणारे, बोलण्याचा संस्कार करणारे त्याचे जे शिक्षक आहेत त्यांना दिलं पाहिजे. आणि ही कामाची पोचपावती तुमच्या माध्यमातून मिळाली.